दुपारी अफवा, रात्री फसवा. महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा डाव फसला. काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा नाही, बिरसा फायटर्स. सतरा एप्रिल बिरसा फायटर्स संघटनेच्या वतीने तळोदा येथे बैठक घेण्यात आली. त्या बैठकीत महाविकास आघाडीचे उमेदवार गोवाल पाडवी यांना पाठिंबा द्यायचं ठरलं, असा मेसेज बिरसा आर्मीचे अक्कलकुव्याचे उपाध्यक्ष पंकज पाडवी यांनी बऱ्याच ग्रुपवर दुपारी फॉरवर्ड केला. त्यानंतर काही काँग्रेस कार्यकर्त्यांकडून तीच पोस्ट ग्रुपवर फॉरवर्ड करण्यात आली. परंतु पंकज पाडवी हा चौदा तारखेला तयार करण्यात आलेल्या नवीन संघटनेतला फुटीर माणूस आहे हे नंतर लोकांच्या लक्षात आलं. नंदुरबार लोकसभा क्षेत्रात बिरसा फायटर संघटनेकडून अपक्ष उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवणार आहे हे घोषित झाल्यानंतर मला अठ्ठावन्न सामाजिक संघटनांचा पाठिंबा मिळाला. त्यानंतर नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील आठ तालुक्यातील वाढता पाठिंबा बघून गावच्या गावे पाठिंबा देत आहेत हे बघून काँग्रेस पक्षाच्या लोकांची काँग्रेस उमेदवाराच्या पायाखालची माती सरकली. त्यांना आपला पराभव शंभर टक्के होणार हे दिसत असल्यामुळे त्यांनी आमच्या बिरसा फायटर संघटनेत फूट पाडण्याचा प्रयत्न केला. आमच्या काही पदाधिकाऱ्यांना आमिष दाखवून माझी उमेदवारी माघार घेण्यासाठी दबदबा सुरू केला दबाव सुरू केला. मी उमेदवारी मागे घेत नाही हे बघून राजेंद्र पाडवी यांनी तडकाफडकी राजीनामा दिला व चौदा एप्रिलला बिरसा आर्मी नावाची संघटना घोषित केल्याचं दाखवून कार्यकर्त्यांना संभ्रमात टाकलं. त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या लोकांना हाताशी धरून बिरसा फायटरचा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय अशी खोटी अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला. रात्री आम्ही आमची बिरसा आर्मी नावाची नवीन संघटना तयार झाल्याची पोस्ट टाकली. बिरसा फायटर्स संघटनेचा काँग्रेस व भाजपा किंवा अन्य कोणत्याही पक्षाशी संबंध नाहीये. ज्यांनी काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा द्यायला राजीनामे दिले आहेत, जे काँग्रेस पक्षाचे गुलाम व्हायला निघालेत, त्या पक्षांच्या गुलामांना खूप खूप शुभेच्छा. पक्षांच्या उमेदवाराचा प्रचार करणाऱ्यांना बिरसा फायटर्स संघटनेकडून काढण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. अफवेवर व पक्षांच्या दलालांवर विश्वास ठेवू नका. लढेंगे और जीतेंगे, अपक्ष उमेदवार जीतेंगे, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे.
मी सुशील कुमार पावरा, बिरसा फायटर्स संघटनेचा संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवारी मी करणार आहे हे घोषित झाल्यानंतर मला अठ्ठावन्न सामाजिक संघटनांचा पाठिंबा मिळाला. त्याच्यानंतर नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील आठही तालुक्यातील दिवसेंदिवस मिळणारा मला पाठिंबा बघून आणि त्याचबरोबर दिवसेंदिवस गावोच्या गावी जनतेचा मिळणारा पाठिंबा बघून काँग्रेसच्या लोकांना काँग्रेसच्या उमेदवाराच्या पायाखालची माती घसरली आहे.
त्यांना शंभर टक्के आपण पराभूत होणार आहे ही भीती निर्माण झाल्यामुळे काँग्रेसच्या काही लोकांनी आमच्या संघटनेमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत त्यांना आमिष दाखवून आमिष दाखवून माझ्यावरती मी उमेदवारी मागे घ्यायला पाहिजे म्हणून माझ्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला. या दबावाला मी दुर्लक्ष केलं, परंतु एका पदाधिकाऱ्यांनी मी माघार घेत नाही म्हणून मला मनवण्यासाठी, माझं जे काम सुरू आहे ते विस्कळीत करण्यासाठी तडकाफडकी राजीनामा दिला. त्याच्यानंतर त्याच पदाधिकाऱ्यांनी काही लोकांना हाताशी घेऊन एक नवीन संघटना तयार करण्याचा प्रयत्न केला आणि त्या संघटनेद्वारे आम्ही काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देणार आहोत अशा पद्धतीची त्यांनी भूमिका घेतली, परंतु तिथं सुद्धा ते निष्क्रिय ठर ठर.